सातारा जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा म्हणून ओळखला जातो. साताऱ्यात अनेक पर्यटन स्थळं आहेत, त्याचबरोबर अनेक ऐतिहासिक आणि प्राचीन मंदिरं देखील आहेत. असंच एक साताऱ्यातील लिंब आणि गोव्याच्या हा वेशीवरील कोटेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे कोटेश्वर महादेवाचं मंदिर कृष्णा नदीच्या पात्रावर असलेल्या खडकावर वसलं आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूने कृष्णा नदी वाहते. हे मंदिर अत्यंत प्राचीन मंदिर आहे म्हणून याची ओळख सातारा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. चला तर मग या अतिप्राचीन आणि ऐतिहासिक मंदिराबाबतची अधिकची माहिती घेऊया.
ज्या ठिकाणी आत्ता आपण आलेलो आहोत हा लिंब आणि गोवे या दोन्ही गावाच्या मधला जो भाग आहे त्याला कोटेश्वर मंदिर असं म्हटलं जातं. हे स्वयंभू स्थान आहे. तर त्या पद्धतीनं इथं दोन्ही बाजूला कृष्णा नदी, जे दक्षिण काशी आपण म्हणतो, अशा पद्धतीने कृष्णा नदी दोन्ही बाजूला वाहते आणि मधोमध त्या नदीच्या पात्रामध्ये हे देऊळ आहे, स्वयंभू आहे. आणि सोळाशे पासष्टला या देवळाचं बांधकाम पूर्ण झालं आणि नंतर सोळाशे पासष्ट सोनुबाई या नावाच्या स्त्रीने हे कळशाची स्थापना पूर्ण केलेली होती, स्थापना केलेली होती. जसं की चितळे आणि चितळे मिल्क हे सुद्धा या गावचेच आहेत आणि ट्रस्टी जे आहेत, मेन मेन जे आहेत या देवळाचे ट्रस्टी हे चितळे चितळे आहेत. तर महाशिवरात्री म्हणून आपला एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचा सण आहे आणि त्या तो सण ह्या पंचक्रोशीमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो तो या जागेवरती. आणि त्याच दिवशी जसं परंपरेनुसार वरून धोमपासून इथपर्यंत जे कृष्णाच्या कृष्णाचा उत्सव आहे, कृष्णामाई कृष्णामाई असं त्याला म्हटलं जाईल, कृष्ण कृष्णामाईचा उत्सव आहे तो या ठिकाणी सुद्धा महाशिवरात्री दिवशीच केला जातो. दक्षिण काशीवरती अशा बऱ्या बऱ्यापैकी भरपूर मंदिरं या ठिकाणी आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव आणि शहाण्णव साली हायेस्ट पाण्याची पातळी त्या देवळाभोवती वेढा घातलेला होता आणि पूर्णपणे ब्लॉक झालेलं होतं. दोन्ही गावांचा संपर्क या ठिकाणी तुटलेला होता आणि दोन्ही गाव गावाचा संपर्क तुटल्यानंतर दळणवळणसुद्धा या ठिकाणी बंद होऊ शकतं. त्यासाठी हा पाठीमागच्या बाजूला एक मोठा आत्ता गेल्या सात आठ वर्षापूर्वी हा ब्रिज बांध ब्रिजची उभारणी केलेली आहे. आणि नदीचं पात्र भलं मोठं, खूप मोठं आहे आणि त्या पात्राला काचून काचून हे जे पूर आहेत ज्याला म्हणतो, हे काचून काचून आजूबाजू जे खडक आहेत तो पूर्णमध्ये शिळामध्ये आणि म्हणजे एका शिल्पामध्ये असं रूप त्याचं तयार झालेलं आहे. विहीर आता या ठिकाणी इथं या कोटेश्वर मंदिराभोवती काही महत्त्वाची श शिल्प आहेत, म्हणजे मारुती आहे, भार्गवराम मंदिर आहे छोटंसं, पुन्हा गणपती आहेत आतल्या बाजूला, हे देवळाच्या गाभाऱ्याच्या आतल्या बाजूला. इकडं विग्राळ म्हणून एक शिल्प आहे. ते जसं आपण म्हणतो की गाईच्या पोटात छत्तीस कोटी देव असतात, त्या पद्धतीने त्या विग्राळामध्ये सुद्धा बऱ्यापैकी देवाची स्थापना त्या ठिकाणी केलेली असते. ते आपण प्रदक्षिणा घालताना त्या विग्राळाचं दर्शन आपण घेऊ शकतो. आणि या ठिकाणी पिंपळाचं झाड आहे, त्या पिंपळाच्या झाडाखाली मुंज असतं आणि हे झाड जे आहे हे या ठिकाणी आहे ते म्हणजे कशासाठी, तर ह्याचं महत्त्व असं आहे की ह्या देवळाच्या दारात आहे की मुंजे आपल्याला शक्यतो या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही, त्यासाठी ही मुंजाची स्थापना या ठिकाणी म्हणजे मुंजाचं झाड या ठिकाणी अजूनही आहे. या ठिकाणी आपल्याला देवालयाचं किंवा शंभू महादेवाचं जर दर्शन घ्यायचं असेल तर कृष्णा नदीमध्ये स्नान करूनच आत जायला लागतं आणि आपल्या कमरेला चमड्याचा बेल्ट असून चालत नाही, कोणता लेदरचं पॉकेट असून चालत नाही आणि विना कपडे जाऊ शकतो. स्त्रियांनी ओल्या कपड्यांनी या ठिकाणी आत गेलं तरी चालतं. नवदाम्पत्य असतं त्यांनी तसं गेलं तरी चालतं. सकाळी सहा वाजता सहा साडेसहाच्या दरम्यान आरती असते, संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी महाआरती होत असते. आणि या ठिकाणी रोजच्या रोज नित्यनियमाप्रमाणे या ठिकाणी गोव्यामध्ये गुरव म्हणून आहे, गुरव आहेत ते स्व रोजच्या रोज नियमाप्रमाणे या ठिकाणी लोक असंख्य लोक गोळा होऊन जमा होऊन या ठिकाणी महापूजा जी केली जाते, आरती केली जाते, ते रोजच्या रोज केली जाते.
महादेवाचे दर्शन घ्यायचे असेल तर कृष्णा नदीमध्ये स्नान करून मंदिरामध्ये जावं लागतं. कमरेला बेल्ट किंवा पाकिट देखील चालत नाही. मंदिरामध्ये महादेवाचे दर्शन विना कपडे देखील घेतलं जातं. महिलांनी ओल्या कपड्यांनी म्हणजेच ओल्या पडदीने महादेवाचे दर्शन घेतले तरी चालते. अशी लिंब गावातील कोटेश्वर महादेवाची आख्यायिका गावकरी आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ सांगतात. न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.